दुसरी गोष्ट
एकादशी करायची.
मनीष जास्त आहे मला.
एकादशी करायची.
दोन.
दोन, तू वारी कुठली करणार?
एकशे आठच आहे.
मायवारी. आता ह्याच्यावर खरा मला बुवा बोलायचं आहे आणि त्याच्यावर बालूबुवानी पण सांगायचं आहे मला वाटतं. माळ घालणं मोठा वैशिष्ट्य नाही, माल कोण पण घालील हो, कुठेही घालून येईल तो. पण तू जो माळ घालणार असतो तो गुरुला वचन देतो. वचनानं बोली बोलिले ते गुरुला वचन देतो, मी महावारी करीन आपल्या गावात किंवा इतर ठिकाणी. हे वचन लोक पाळत नाही म्हणून आम्ही भरकाटतो. तर पांडुरंगाच्या मंदिरात मी सगळ्यांना सांगतोय, वचनांना मोडी बोलिले ते. तू गुरुला सांगितलंय मी तुझी महावारी करेन, तू हौशे नवशे गवशाबरोबर जातोस, त्याचं कारण काय? आणि ह्याच्यात महत्व महावारी का करायची? संतांच्या संगतीनं काय, संतांच्या संगती मनोमार्ग गती आणि अकळावा श्रीपती येणे पंते. त्याला लाज असेल तर आपण संतांची संतांची संगत धरली तर तो न सांगता आपली संतांची कामं, वारकऱ्याची कामं देव करतो. देव हा कल्पतरू आहे. तेव्हा वारी जे तू आज जाता येत नसेल जाऊ नको, पण निदान मायवारी चुकवू नको.
आता सवडीचं ना, सवडीची आवड असेल तर घेऊन ये ना. महावारीचा हे केलं
नाही तो म्हणतो आम्ही नाही, आम्ही त्याने त्याला आम्ही विचार.
दोन प्रकारातून सांगून टाका की वर्षातनं एकदा कधीतरी, नाही तर
वाऱ्या तीन आहेत,
चार वारी आहे,
माहेवारी तरी
चार आहेत.
चौथी वारी इथं केलीच पाहिजे.
भांडण राहतो ना उगाच माणूस.
कुठली?
ही बरेच बरेच जण आम्हाला सांगून आम्ही तुमच्या सप्त्याला येऊ, पण एक एक कथा मागे फिरलेला नाही.
सप्त्याची वारी. सप्त्याची वारी. चैत्री वारी का ठेवलेली आहे?
आम्हालाच वाचावं लागतंय कथा कोणाला.
पंढरपुरात ज्याला जायला जमत नाही म्हणून हा आपण आपला सप्ताह इथं चालू केलेला. आणि ही चौथी वारी म्हणून ही इथं लोकांनी यायलाच पाहिजे, स्थानिक लोकांनी यायलाच पाहिजे. आता हे मुंबईकर आपले काय येतात वारी म्हणून ते येतात, पंढरपूरची वारी करायची ती आहेच काय, पण ही वारी आपली केलीच पाहिजे, तुम्ही काय चुकू नका. बाकी आळंदी वारी, देहू वारी जसं जमेल तसं. समजा आषाढीला जाता आलं तर आषाढीला जायचं, कार्तिकीला तर वारीच असते, अशा आळंदी वारी कार्तिक महिन्यात जसं शक्य होईल त्या पद्धतीने आळंदी देहूची वारी करायची. संतांच्या वाऱ्या करायच्या, पैठणची वारी करायची, संतांच्या वाऱ्या करायच्या. संतांच्या वाऱ्यांमधनं आपल्याला सगळं साध्य करता येतं. आणि आषाढी, कार्तिकी, माघ महिना तुम्हाला जे आता महत्त्वाचं, तू फक्त मला बोलला माघी वारी करायची आहे, काय माघी वारी कर करायचीच. मला वाटलं पण नाही मला आषाढीला जायचं आहे, जाऊन यायचं, तसं काय नाही, पण माघी वारी सोडायची नाही.
हां, बरोबर आहे. आता नाही एखाद्या वेळेला शक्य झालं मग लोक कार्तिकीला पण जातात, कार्तिक वारी पण करतात, आषाढी वारी पण करतात.
म्हणून बघा म्हणून बघा सांगितलं न करता आले नाही तर त्याला आहे पर्याय, जाता येतं.
आता आम्ही तिन्ही वाऱ्या करतो, कार्तिकी पण करतो, आषाढी आणि आम्ही
सर्व चारी सर्व चारी वारी
नाही नाही तुमच्या भाषेत आम्ही उपट सोडले असंच म्हणायचं, बरोबर ना? त्या त्यांना काय काम आहे हो, त्यांना काय काम नाही. तसं असं नाही, कुठली तरी एक पंढरीची वारी घडलीच पाहिजे काय.
सोडकी
आणि त्या पंढरीच्या वारीतून म्हणजे बाकी काय नाही, वारीतून सगळ्या साध्य होतो. त्याच्यात तीन गोष्टी प्राप्त होतात, संत समागम होते, कथा कीर्तन प्राप्त होतात आणि गंगेचं स्नान महत्त्वाचं होतं.
आमचं नाव आमचं नाव कार आहे.
म्हणून या कथा त्रिवेणी संगम होतो,
पोरांचा
कथा त्रिवेणी संगम तिथे आणि देव देव भक्त आणि नाम पंढरपुरातच आहे.
देव भक्त आणि नाम हे फक्त तुम्हाला फक्त पंढरपुरात आळंदीत संतांच्या ठिकाणीच हे फक्त मिळणार, बाकी तुम्हाला कुठं मिळणार नाही. काय बाकी आता काय तुला सांगायची गरज नाही, मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, परस्त्री माते समान वगैरे हे सगळं आपले जे बंध बंधन आहेत ती बंधनं माहिती आहे, तुला अनुभवलेलं आहे, इथं नेहमीच आहे. आणखी काय सांगायची गरज नाही. आणखी काय प्रश्न विचारायचा तो विचार.
तिकडून गाडी
इकडे
तिकडून गाडी
तुम्हाला लाव पाहिजे
नाही त्याला
मुंबई यावे साहेब. हो, बोला.
पण सगळ्यांचे पाय हा हे भेटो
पेटीत टाका.
देवाच्या आणि
बस हो.
बस बस बस.
तुमचं काय हे आहे?